दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. चंद्रनाडी नाडीला आपण ॲक्टिवेट करून घेतलेला आहे. घटस्थापनेचा आज पहिला दिवस. आज्ञाचक्रामधनं आजच्या पवित्र दिवशी देवी पार्वतींचे सुंदर असे स्वरूप शैलपुत्री देवी यांना बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. डोळे सावकाश बंद करा. पाठीचा कणा सगळ्यांनी ताठ ठेवायचा आहे. शैलपुत्री देवी जी पर्वतराज हिमालय यांची कन्या, जी पर्वताप्रमाणेच अतिशय कणखर आहे, नंदीवरती स्वार होऊन आलेली आहे. सुंदर वस्त्र तिने परिधान केलेले आहेत. एका हातामध्ये तिच्या त्रिशूल आहे आणि दुसऱ्या हातामध्ये कमळ आहे. या देवीच्या साधनेने आपल्याला सुख, शांती, समाधान, त्याचबरोबर धन याची प्राप्ती होते. अतिशय फलदायी असलेली नवरात्राच्या पहिल्या दिवशीची ही देवी शैलपुत्री. खूप आभार मानायचे या देवीचे प्रत्येक क्षणाला. मूलाधार चक्र, या चक्राची अधिदेवता श्री गणेशा. नवरात्रीत कलश स्थापन करून जणू काही आपण श्री गणपती बाप्पांना आवाहन करतो. श्री गणपती बाप्पांचेच प्रतीक असलेले कलश, या कलशाला बघायचे. कलशाला मनापासून नमस्कार. आजच्या पवित्र दिवसाचे खूप आभार मानायचे. मूलाधार चक्र माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ कल्पना करायची. चार पाकळ्यांचे लाल रंगाचे फूल इथे उमललेले आहे. या चार पाकळ्यांचे फूल ज्याचे तोंड खालच्या बाजूने आहे आणि ह्या चार पाकळ्यांच्या फुलाच्या मधल्या गाभ्याला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. गुरुत्वाकर्षण संदर्भात असलेले हे चक्र बघा, ही पवित्र धरणी माता जी गुरुत्वाकर्षण याच्याशी संबंधित आहे, या पवित्र धरणी मातेला आज्ञाचक्रातनं बघा, मनापासनं तिचे खूप खूप आभार आणि डोकं टेकवून तिला नमस्कार. पृथ्वी ग्रह ज्याद्वारे आपल्याला अन्न वस्त्र निवारा सगळ्याची सोय झालेली आहे, अनंत उपकार ह्या पवित्र धरणी मातेचे आपल्यावर आहेत. ज्याप्रमाणे झाडाची मुळं खोलवर जाऊन आवश्यक असलेली सगळी जीवनसत्वे पदार्थ मुळांद्वारे शोषून घेऊन वरती झाडाची छान वाढ होते, झाडाचे डेरेदार वृक्षामध्ये रूपांतर होते, त्याप्रमाणे आपले मूलाधार चक्र जे आपल्या ह्या देहरूपी वृक्षाचे आधार आहेत, या वृक्षाला ते भक्कम आधार देत आहेत. मूलाधार चक्रामधला प्रत्येक सक्षम अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. नवरात्रीमधील प्रत्येक देवीचा संबंध आपल्या शरीरामध्ये असलेल्या नऊ चक्रांशी. खूप आभार मानायचे शैलपुत्री देवीचे. सुंदर असे स्वरूप असलेली शैलपुत्री देवी, जिच्या कपाळावर अर्धचंद्राकृती चंद्रकोर आहे, त्यामुळे तिचे रूप खूप सुंदर दिसत आहे. पर्वताप्रमाणे कणखर असलेली ही देवी, त्याप्रमाणेच आपले पण निर्णय सक्षम आहेत, आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. शैलपुत्री देवींना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. नंदी म्हणजे शिवस्वरूप असलेले नंदीदेव, त्यांचे पण आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. हिमालय पुत्री असल्यामुळे तिला शैलपुत्री म्हणण्यात येते. सगळं वन्य प्राण्यांचे ती रक्षण करत आहे. त्याचबरोबर जे जे ज्या मनोभावाने तिला भजतात त्याप्रमाणे त्या देवीचे आशीर्वाद मिळायला लागतात. खूप आभार मानायचे ह्या देवीचे प्रत्येक क्षणाला. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण ह्या देवीचे पूजन करणार आहोत.
तिला अतिशय प्रिय असलेलं सात्विकतेने असलेले साजूक तूप आपण तिच्या नैवेद्यासाठी तिला अर्पण करणार आहोत. साजूक तुपाद्वारे जणू सात्विक लहरी आपल्या घरामध्ये पसरायला लागतात. सात्विकतेचेच प्रतीक असलेली शैलपुत्री देवी, जी आधीच्या जन्मामध्ये दक्ष राजाची कन्या होती आणि वडिलांच्या मनाविरुद्ध जाऊन तिने तपश्चर्या करून शिवदेवांशी लग्न केले आणि जेव्हा राजाने यज्ञ केला त्यावेळेस त्याने सती म्हणजे त्यांच्या पुत्रीला त्या यज्ञाच्या ठिकाणी आमंत्रित केले नाही. हट्टाने सती त्या ठिकाणी पोहोचली ज्या ठिकाणी तिला खूप अपमान सहन करावा लागला. तो अपमान सहन न झाल्याने देवी सतीने पेटवलेल्या यज्ञाच्या अग्नीमध्येच स्वतःला अर्पण केले. त्यामुळे क्रोधित झालेले शंकरदेव यांनी यज्ञाचा नाश करून टाकला आणि पुढच्या जन्मामध्ये या सतीदेवीनेच हिमालयाची पुत्री शैलपुत्री म्हणून जन्म घेतला, जी मनाने अतिशय कणखर आहे, जिच्या साधनेने विविध प्रकारचे ज्ञान आपल्याला व्हायला लागते. अशी ही शैलपुत्री देवी, तिला आज्ञाचक्रातनं बघायचे. मूलाधार चक्रावर कलश स्थापनेच्या स्वरूपामध्ये श्री गणेशा विराजमान झालेले आहेत. खूप आभार मानायचे गणपती बाप्पांचे, शैलपुत्री देवीचे. शैलपुत्री देवींचा मंत्र ओम शं शैलपुत्री देवी नमो नमः. मनोभावे आपण या देवीचे पूजन करत आहोत. प्रत्येक वेळेला दीर्घ श्वास घेताना पोट बाहेर आले पाहिजे. या ठिकाणी श्वासाला रोखा आणि सावकाश श्वास सोडत मग देवीच्या मंत्राचं उच्चारण करायचंय.
ओम शं शैलपुत्री देवी नमः. पाण्याचे ग्लास आपण जे भरून घेतलेले आहे त्या पाण्याच्या ग्लासवर तुम्ही ओम काढायचं आहे. चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. डिस्टन्सचं चिन्ह काढायचं आहे. हॉन्शा झाशोनेन हॉन्शा झाशोनेन हॉन्शा झाशोनेन. हार्मनीचं चिन्ह काढा. सेहेकी सेहेकी सेहेकी. रेकी लेवल तीनच्या पुढच्यांनी काढायचं आहे हालूचं चिन्ह. हालू हालू हालू. आणि मास्टरने पूर्ण लक्ष देऊन मास्टरचं चिन्ह काढायला घ्या. डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. बघा, पाण्याला पण आपण चार्ज केलेलं आहे. या चार्ज केलेल्या पाण्याचे आपल्याला अनुभव येत आहेत. दिवसेंदिवस आपल्याला ह्या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आशीर्वाद मिळत आहे, ज्याद्वारे शरीरामधला प्रत्येक अवयव अगदी उत्तमरित्या काम करत आहे. दीर्घ श्वास घ्या. शैलपुत्री देवीला बघण्याचा प्रयत्न करा. कल्पना करायची आहे कलश स्थापनेनंतर या देवीला आपण आज आमंत्रित करत आहोत. आमंत्रण दिल्यानंतर विविध जलांद्वारे, म्हणजे या आपल्या पवित्र धरणी मातेवर असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा या पवित्र जलांमधले जल आपण या देवीला अर्पण केलेले आहे. खूप आभार मानायचे या पवित्र नद्यांचे, शैलपुत्री देवींचे, विविध बीजमंत्रांद्वारे. लं वं शं शं खूप आभार मानायचे सक्षम मूलाधार चक्राचे. या चक्रामधला प्रत्येक सूक्ष्म अवयव लाल प्रकाशात बघण्याचा प्रयत्न करा. जणू साक्षात शैलपुत्री देवींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. हातात न वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्यायचंय. अगदी सावकाश आता दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. या चक्राची अधिदेवता ब्रह्मदेव, वरुण देवता यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. कल्पना करा, या ब्रह्ममुहूर्तावर साक्षात या देवींचे, या देवतांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे सक्षम जलतत्वाचे, ज्याद्वारे शरीरामधले नको असलेले पदार्थ बाहेर फेकल्या जात आहेत, नको असलेले विचार उच्छ्वासाद्वारे बाहेर निघून गेलेले आहेत. सुंदर केशरी रंगाचे <clears throat> सहा पाकळ्यांचे फूल या ठिकाणी उमललेले आहे. या सहा पाकळ्या आपल्या आपल्यामध्ये असलेल्या कलागुणांशी संबंधित रेकी ह्या वैश्विक शक्तीद्वारे आपल्यामधील असलेल्या कलागुणांना वाव मिळत आहे. त्याचबरोबर विविध भावनांशी संबंधित असलेले हे चक्र. आपण खूप भाग्यवान आहोत, आपल्याला भरपूर नातेवाईक आहेत, त्यांच्याविषयी असे आपल्याला असलेल्या आपल्या भावना, त्यांचे खूप आभार मानायचे. शैलपुत्री देवींचे खूप आभार मानायचे. कल्पना करा, शरीरामधल्या मूलाधार चक्रावर शैलपुत्री देवी विराजमान झालेल्या आहेत. आजच्या पवित्र घटस्थापनेच्या दिवशी खूप आभार मानायचे. ओम शं शैलपुत्री देवी नमो नमः. वम वम लं वम शम शम सम. खूप आभार मानायचे सक्षम स्वाधिष्ठान चक्राचे, शैलपुत्री देवींचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. अग्नितत्व सूर्यनारायणांशी संबंधित. सूर्यनारायणांना आज्ञाचक्रातनं बघायचे, त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे, ज्यांच्यामुळे आपल्या शरीरामधले अग्नितत्व उत्तमरित्या काम करत आहे. अतिशय विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत. नवरात्र म्हणजे आपल्या सातही चक्रांना आणि दोन सूक्ष्म स्वरूपामध्ये असलेल्या अजून दोन चक्रांना, पूर्ण नऊ चक्रांना सक्षम करण्याचे दिवस. अग्नितत्व सक्षम म्हणजे उपासाचे विविध पदार्थ खाऊन आपण अग्नितत्वाची काळजी घेत आहोत. लाल रंगामधले पदार्थ जसे की रताळी, मग फळं म्हणजे सफरचंद, त्याचबरोबर राजगिरा याच्या सेवनाने आपले मूलाधार चक्र अतिशय उत्तमरित्या काम करत आहे, ज्याच्यावर आधारित आहे आपल्या शरीरातला रक्तधातू, अस्थिधातू. खूप आभार मानायचे सक्षम अग्नितत्वाचे. या चक्राची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना आज्ञाचक्रातनं बघा, त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ओम विष्णवे प्रभविष्णवे, ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. देवी पार्वतीचे सुंदर असे स्वरूप शैलपुत्री देवी, ज्या भरभरून आज आपल्याला आशीर्वाद देत आहेत. पृथ्वी तत्व स्वरूपामधील आपले विचार झालेले आहेत. खूप आभार मानायचे शैलपुत्री देवींचे. ओम शं शैलपुत्री देवी नमो नमः. सूर्यनारायणांचे खूप आभार. रमद्वारे राम रम रम लम वम शम शम सम. अगदी सावकाश आपले दोन्ही हात नाभीच्या दोन्ही बाजूनी ठेवा. या ठिकाणी आहे सूक्ष्म चक्र, हारा आणि प्राणचक्र. त्यांना आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. सुंदर असा केशरी आणि पिवळा प्रकाश या दोन्ही चक्रांवर पडलेला आहे. सूक्ष्म स्वरूपामध्ये असलेले हे दोन्ही चक्र, जिचा संबंध आहे नाभीच्या मागच्या बाजूला असलेल्या बहात्तर हजार नाड्यांचे केंद्रस्थान याच्याशी. यामधल्या अतिशय तीन महत्त्वाच्या नाड्या, इडा चंद्रनाडी, पिंगळा म्हणजे सूर्यनाडी आणि सुषुम्ना नाडी जी पाठीच्या कण्याच्या आतमध्ये आहे, ज्यांचे कार्य सुरळीतपणे सुरू आहे. या ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीचे ह्या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. खूप आभार मानायचे आजच्या पवित्र दिवसाचे. ओम शं शैलपुत्री देवी नमो नमः. या दोन्ही सक्षम चक्रांचे खूप आभार मानायचे. आता सावकाश आपले दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. बंद डोळ्यांमधून शिवलिंगाला ह्या स्थानी बघायचे. शिव आणि त्यांची शक्ती म्हणजे देवी पार्वती यांच्या विविध रूपांची पूजा करण्याचा आजचा पहिला दिवस. जणू साक्षात शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत.
दहा पाकळ्यांचे पिवळ्या रंगाचे फूल मणिपूर चक्रावर उमललेले आहेत आणि त्याचबरोबर अनाहत चक्रावर हिरव्या रंगामधले बारा पाकळ्यांचे फूल उमललेले आहे. सक्षम वायुतत्वाद्वारे आपल्या सक्षम हृदयाचे कार्य सुरळीतपणे सुरू आहे. शुद्ध झालेले रक्त सगळ्या शरीरभर पोहोचत आहे. जणू या ब्रह्मांडीय शक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे. शिवशक्तीचेच उग्र स्वरूप श्री हनुमानजी जे आधिपत्य करत आहेत आपल्या शरीरामधल्या वायुतत्वाचे, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार. यमद्वारे यम ओम शं शैलपुत्री देवी नमो नमः. अतिशय सुंदर असलेली शैलपुत्री देवी, जी सुंदर असली ते तिचे बाह्य स्वरूप आहे, पण ती आतनं खूप कणखर आहे. पर्वतराज कन्या, तिचे प्रत्येक क्षणाला आभार. यम लं वम साक्षात हनुमानजींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. ओम हम हनुमते नमः. सावकाश आपले दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. आकाश तत्वाशी संबंधित असलेले हे चक्र आकाश तत्वाप्रमाणे आपले उच्च विचार झालेले आहेत, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे. आकाश तत्वाचे खूप आभार मानायचे. शैलपुत्री देवींचे खूप आभार. नवरात्र म्हणजे दुर्गा देवींची विविध रूपे. साक्षात आपल्याला आज नवरात्राच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री देवींचे आशीर्वाद मिळत आहेत.
खूप आभार मानायचे ह्या देवीचे. ओम शं शैलपुत्री देवी नमो नमः. कंठाच्या स्थानी देवी सरस्वतींना बघण्याचा प्रयत्न करा. देवी शैलपुत्री यांचे सुंदर असे स्वरूप स्कंदमाता देवी. स्कंद म्हणजे कार्तिक स्वामी. या देवीला बघण्याचा प्रयत्न करा. स्कंदमाता देवींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार. प्रत्येक क्षणाला या पार्वतींच्या विविध रूपांचे खूप खूप आभार. हमद्वारे हम लम वम रम यम. आकाशी रंगामधील सोळा पाकळ्यांचे फूल या ठिकाणी उमललेले आहे. खूप आभार मानायचे. सक्षम विशुद्ध चक्राचे आपल्या विचारांना शुद्धता आलेली आहे. कर्माची देवता चित्रगुप्त यांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. एकही क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षण आपण कारणी लावत आहोत. पुण्यकर्म आपल्याकडून घडत आहेत. द्रव्यदान, अन्नदान आणि नामस्मरण अखंडपणे आपण करत आहोत. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम प्रत्येक अवयवाचे. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी, शिवतत्वाशी, या देवी तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. नवदुर्गांची विविध रूपे शैलपुत्री देवी नमो नमः. आपल्या आध्यात्मिक गुरु रेकीचे गुरूंचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. सगळ्यांचे खूप आभार मानायचे ओमद्वारे.
शिवशक्तीचा आजचा पवित्र दिवस. शैलपुत्री देवी नमो नमः. साष्टांग प्रणिपात शैलपुत्री देवींना. ओम शैलपुत्री देवी नमो नमः. लं वं रं यं हं. साक्षात शैलपुत्री देवींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार प्रत्येक क्षणाला या ब्रह्ममुहूर्ताचे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे. या ब्रह्ममुहूर्तावर ब्रह्मरंध्र म्हणजे टाळूच्या ठिकाणी जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. एक असे द्वार की ज्याद्वारे या ब्रह्मांडीय दिव्य शक्तींचा आशीर्वाद आतमध्ये आपल्या शरीराच्या प्रवेश करत आहेत. खूप आभार मानायचे आजच्या पवित्र दिवसाचे, या ब्रह्ममुहूर्ताचे. शैलपुत्री देवींचे खूप आभार. ओम शं शैलपुत्री देवी नमो नमः. लं वं रं यं हं. शैलपुत्री देवींचे सगळ्यांना आशीर्वाद मिळत आहे आणि सगळ्यांचं कल्याण होत आहे.